भरधाव वेगात असलेल्या दुचाकीला बिबट्याने धडक दिल्याने तिघे जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना देवई पोंभुर्णा मार्गावर घडली. घटनेची माहिती मिळताच वन विकास महामंडळाचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. तत्काळ जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. साईनाथ अनिल भोयर, विजय कालिदास साखरकर, देवानंद काशीनाथ कुमरे अशी जखमींची नावे असून तिघेही कोठारी येथील रहिवासी आहे. कोठारी येथून घर पेंटिंगच्या कामासाठी तिघे देवई मार्गाने पोंभुर्णा येथे दुचाकीने निघाले होते. देवई मार्ग घनदाट जंगलातून गेलेला आहे. अचानक जंगलातून बिबट रस्त्यावर आला. काही काळाच्या आत दुचाकीने बिबट्याला धडक दिली. धडक होताच तिघेही रस्त्यावर कोसळले. यात तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात तिघांना पाठविण्यात आले. दरम्यान घटनास्थळावर बिबट्याचे पगमार्क आढळून आलेले नाही, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी दिली आहे.